खेलों को अपने जीवन का हिस्सा बनाएंगे, खेलेंगे और खेलना सिखाएंगे। खेलों से जुड़कर हम स्वस्थ भारत बनाएंगे। खेल खिलाड़ी का हम हौसला बढ़ाएंगे। हम शपथ लेते हैं कि हार जीत से आगे बढ़ सबको हम मनाएंगे। खेलों से खेलेंगे, हम देश का नाम बढ़ाएंगे। संकल्प से सिद्धि लाएंगे, हम न्यू इंडिया बनाएंगे। खेलेंगे और खेलना सिखाएंगे। जय हिंद।
Celebrated? Why it is celebrated and when? Now if you see, as Major Dhyan Chand's birthday falls on the 29th August 1905.
आता शालेय गेम म्हणून लंगडी या खेळाकडे पाहिलं जातं. लंगडी हा गेम आता पहिलं गोल राऊंडमध्ये ते ग्राउंड होतं, ते आता चौकोनमध्ये आहे. त्यामध्ये दोन मेजरमेंट आहेत. एक 8 बाय 8 ज्युनियरचं आहे आणि दुसरा आहे 10 बाय 10चं मीटर, 10 मीटर बाय 10 मीटर. त्यामध्ये एक सेंटर लाईन आहे. सेंटर लाईनपासून 1 मीटरवर डॉट लाईन असते. एकूण लंगडी या खेळामध्ये 15 खेळाडू खेळतात. त्यामधले 3 राखीव असतात आणि 12 इनमध्ये खेळतात. इनमध्ये खेळताना अटॅक एक संघ असतो तो अटॅक करणारा असतो आणि दुसरा असतो तो काय करणार असतो तर स्वतःला वाचवणारा. कळालं का? स्वतःला वाचवणारा. ज्यावेळी अटॅक करणारा लंगडी सुरू करतो, जो पायवरती उचललाय त्याच पायावरती त्याला शेवटपर्यंत लंगडी घालावी लागते. लंगडीला पाय टेकला की त्यानं बाहेर व्हायचं. त्यानंतर दुसरा खेळाडू आतमध्ये येतो. 3 खेळाडू आतमध्ये पळत असतात. 3 खेळाडू आउट झाल्यानंतर दुसरे 3 खेळाडू आत येतात. त्यावेळी तुम्हाला मी सांगितलं, सेंटर लाईनच्या बाजूला डॉट लाईन असते, ते त्या लंगडी घालणाऱ्या अटॅक करणाऱ्याला क्रॉस करून पुन्हा पकडायला जायचं. तर अशा पद्धतीनं 20 मिनिटांचा हा खेळ चालतो आणि 20 मिनिटामध्ये 5-5 मिनिटाचे हाफ असतात. लंगडी घालणाऱ्या टीमनं पाय टेकला सगळा की तो खेळ थांबवला जातो आणि ज्याचे जास्त गुण आहेत त्या टीमला विजयी केलं जातं.